पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मोटरसायकल स्लीप झाल्याने वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. सचिन राजेश पवार, वय वीस, राहणार ओवळेगाव असे मृताचे नाव आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली. तीस ऑक्टोबर रोजी पहाटे चारच्या सुमारास सचिन राजेश पवार आणि विशाल संजय जाधव, राहणार ओवळेगाव हे यमाहा मोटरसायकल क्रमांक एम एच एकवीस सी बी अठ्ठ्याण्णव ऐंशीवरून जात होते. यावेळी सचिन पवार याने मोटरसायकल भरधाव वेगाने चालवली आणि मोटरसायकल स्लीप होऊन विमानतळ रोड लोखंडी टाकीजवळ चिंचपाडा ब्रिजकडे जाणाऱ्या मार्गावर पनवेल येथे अपघात झाला. या अपघातात सचिन पवार याच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापती झाल्या आणि त्यात त्याचा मृत्यू झाला, तर विशाल जाधव हा जखमी झाला आहे. या अपघातात मोटरसायकलचे देखील नुकसान झाले आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.